वाहनातून देश विदेशी दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या इसमांस चाळीसगाव शहर पोलिसांकडून अटक करण्यात आली. आगामी लोकसभा निवडणूक संदर्भात माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर कर्ड यांचे आदेशान्वये माननीय अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव श्रीमती कविता नेरकर मॅडम तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अभयसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे चाळीसगाव नांदगाव रस्त्यावर खडकी गावाजवळील बाबा पेट्रोल पंपाजवळ चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन तर्फे नाकाबंदी लावण्यात आली होती. आज रोजी तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी साडेआठ वाजेच्या सुमारास पोलीस निरीक्षक संदीप पाटील, योगेश बेलदर, नितेश पाटील, पंढरीनाथ पवार, पोलीस कॉन्स्टेबल निलेश पाटील, कल्पेश पगारे, महेश सूर्यवंशी यांनी येणारे जाणाऱ्या वाहनाची तपासणी करीत असताना चाळीसगाव शहरातून खडकी गावाच्या दिशेने मारुती व्हॅन क्रमांक एम एच एकोणावीस डी व्ही अठरा चौऱ्याहत्तर ही येताना दिसली. सदर वाहनावर माननीय पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना संशय आल्याने वाहन चालकास सदरचे वाहन थांबवून पोलीस स्टाफसह तपासणी केली असता त्यात देश विदेशी दारूच्या व बियरच्या बाटल्या खोक्यात आढळून आल्याने सदर वाहन चालकाकडे कोणताही दारू वाहतुकीचा परवाना नसल्याने दोन पंचांना लगेच बोलवून सदर वाहनाचा झडती पंचनामा केला असून त्यात अठरा हजार चारशे साठ रुपये किंमतीची देश विदेशी दारू व बियर मिळून आल्या आहे. सदर वाहन चालक प्रीतम बाळकृष्ण देशमुख वय सव्वीस वर्षे राहता तळेगाव तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव यास वाहनासह ताब्यात घेऊन चाळीसगाव पोलीस स्टेशनला आणून त्याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदर कार्यवाही दरम्यान वाहनासह एकूण पाच लाख अठरा हजार चारशे साठ रुपये किंमतीचा माल जप्त करण्यात आलेला आहे.